भरदिवसा तरुणीला गजबजलेल्या भागातून नेले अपहरण करून. पोलीस मागावर असल्याने तरुणीला सोडून दुचाकी स्वारांनी काढला पळ. एका आरोपीला अटक तर एक फरार. राज्यात महिलांच्या अत्याचाराच्या घटनेत कुठलीच कमतरता आली नसल्याचे पाहायला मिळत आहे. असामाजिक तत्वांचे धाडस किती वाढले आहे हे यावरूनच लक्षात येईल की नांदेडसारख्या शहरात दिवसाढवळ्या आणि तेही गजबजलेल्या ठिकाणाहून दोन तरुणांनी एका तरुणीचे दुचाकीवरून अपहरण करण्याचा प्रयत्न केला. पोलीस मागावर असल्याने आरोपींनी तरुणीला अर्ध्या रस्त्यात सोडून पळ काढला. बुधवारी दुपारी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात ही धक्कादायक घटना घडली. अपहरणाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटनेच्या काही तासातच पोलिसांनी एका आरोपीला अटक केली तर त्याचा अन्य एक साथीदार फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली होती. बुधवारी दुपारी एकोणवीस वर्षीय तरुणी रेल्वे स्टेशन परिसरात फिरत होती. यावेळी दुचाकीवर दोन तरुण आले. त्यातील एकाने तिला फरकटत नेलं. मुलीने आरडाओरड केली तरीही तरुणाने तिला बळजबरीने उचलून नेले. या अपहरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या मार्गावर नागरिकांची नेहमीप्रमाणे वर्दळ होती. मात्र एकानेही धाडस दाखवत पुढे येत तरुणीला वाचविण्याचा प्रयत्न केला नाही. दरम्यान या अपहरणाच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दुचाकीवरून तरुणीला घेऊन जाणाऱ्या दोघांचा पाठलाग केला. पोलीस पाठलाग करत असल्याचं समजताच आरोपींनी तरुणीला गोकुळनगर भागातील रेल्वे स्टेशन परिसरात सोडून तेथून पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी घटनेच्या काही तासातच एकवीस वर्षीय मोहम्मद खाजा या आरोपीला देगलूर नाका भागातून अटक केली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव हे वझिराबाद पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. या प्रकरणी वझिराबाद पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. एकोणवीस वर्षीय मुलीच्या अपहरणाची घटना घडल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी तातडीने पीडित मुलीचा शोध घेतला आणि तिची सुखरूप सुटका केली. पोलिसांनी चौकशी केली असता धक्कादायक बाब समोर आली. त्या मुलीची आणि आरोपीची जुनी ओळख होती. ती मुलगी रेल्वे स्थानकातच राहते. भीक मागून ती मुलगी उदरनिर्वाह करत होती. यापूर्वी ते अनेक वेळा भेटले आहेत असं पोलीस तपासात उघड झालं आहे. दरम्यान तो आरोपी बुधवारी देखील त्या मुलीला भेटण्यासाठी रेल्वे स्टेशनवर आला होता.
काही कारणांनी त्यांच्यात वाद झाला होता. तरुणीसोबत वाद झाल्यानंतर आरोपीने आपल्या मित्राच्या मदतीने त्या मुलीला बळजबरीने दुचाकीवरून पळून नेलं. पोलीस मागावर असल्याने नंतर तरुण तिला सोडून पसार झाले. या प्रकरणी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करणार असल्याचं पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितलं. Bureau report, Nanded.